नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना आता आशा लागलेली आहे की हा पाऊस कधी उघडणार आणि कधी एकदा कडक सूर्यदर्शन होणार. तर आज कोणत्या भागात पाऊस राहणार पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, तेलंगणा आणि विदर्भ परिसरावर कमी दाब क्षेत्र सक्रिय असून त्याला लागूनच चार पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत आणि ही प्रणाली वायव्य भागामध्ये सरकत असून तिची तीव्रता उद्यापासून कमी होण्याचे संकेत मिळत आहेत. तर मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा विरून गेला असून कमी दाब क्षेत्रापासून कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा काही भागात कायम असल्यामुळे तसेच अरबी समुद्रात, आग्नेय बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याच्या स्थितीही निर्माण झाली असल्यामुळे आज महाराष्ट्रातील काही भागात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता, तर तुरळक भागात हलक्या स्वरूपाच्या झडीसारख्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, नागपूर, वर्धा या जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर उर्वरित राज्यात विजांसहित काही भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून उद्यापासून म्हणजे सोळा सप्टेंबरपासून मध्यरात्रीपासून पावसाचा जोर काहीसा ओसरणार असल्याची माहिती आहे. तर सतरा सप्टेंबरपासून राज्यात सर्वत्र सूर्यदर्शन होईल अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे.